हा रामकृष्ण हरी मंडळी, जय श्रीराम. मित्रांनो, कोंडी ते पंढरपूर ही पायीवारी दिंडी सोहळा दोन हजार पंचवीस हा आमचा जवळजवळ आज पाचवा दिवस आहे. आम्ही गावातून निघत होतो. खरं तर पंढरपूरला येताना आमच्या कोंडीपासून पंढरपूर हे साठ ते पासष्ट किलोमीटरचं हे अंतर आहे. हे साठ ते पासष्ट किलोमीटरचं अंतर कसं आम्ही पार केलं हे आम्हाला देखील कळालं नाही मित्रांनो, कारण आम्ही जे चालत होतो ते सर्व मिळून चालत होतो, इथे लहान थोर कोणीच नव्हतं. तर मित्रांनो, हे सा पासष्ट किलोमीटरचं अंतर आमचं पार झालंय, परंतु आज आहे परतण्याचा दिवस. काल्याचं कीर्तन झालेलं आहे. तर खरंच परतताना एका वारकऱ्याचे भाव काय असतात, त्याचे पाय कसे होतात, जड होतात का त्याला जाऊ वाटतंय, हे आपण आमच्या गावातले हे वारकरी संप्रदायाचे मंडळ आहेत, तर त्यांना आपण विचारूया. तर माऊली, मला सांगा, आज तुम्ही किती दिवस झाला आपल्या वारीत आलात?
आज सहा दिवस झाले.
बरं, तुम्हाला येताना कसं वाटत होतं?
येताना छान वाटले, पण जाताना नको वाटतं जायला गावाकडे.
काय वाटतंय जाताना नको वाटतंय म्हणजे काय वाटतंय?
का म्हणजे पहिला उत्साह इतका दिंडीचा होता की बघण्यासारखं कमीच, किती बघेल तिकडे गर्दीच गर्दी होती सगळी, म्हणून जायला नको वाटतं.
हा, का तर हे सुख आहे, हे समाधान आहे आपल्या गावाकडे नाही.
गावाकडे सुख समाधान आहे, इथंच सुख समाधान आहे पंढरीत आल्यावर.
हा, तर यांना यांची भावना व्यक्त केली की खरंच ह्यात जो आनंद सोहळा आहे, सुख आहे, ते सुख आपण इकडून गेल्यावर मिळत नाही. तर हे सुख असं जन्मोजन्मी मिळावं असे जे विठ्ठल चरणी प्रार्थना आहे. तर आमचे गडगडे साहेब आहेत. गडगडे साहेब, आता माघारी परत तुमचं काय मत आहे? काय तुम्हाला जाऊ वाटतंय माघारी?
माघारी जाऊ वाटत नाही आम्हाला. इथं गर्दी, देवस्थान बघून मन इथं रमलं.
बर,
कोंडीकड म्हणलं की नको वाटायला जायला.
म्हणजे भजनात तुम्ही दंग होऊन गेलात.
हा, भजनात दंग होऊन गेलो आम्ही.
म्हणजे कसा पंढरपुरात आल्यावर कसा अवघा रंग एक झाला. हा, म्हणजे अवघा रंग एक झालेला असल्यामुळे आता माघारी जाताना आमची पावलं जड झालेली आहेत. तर आमचे पैलवान आप्पा पण आहेत. आप्पा, मला सांगा, खरंच एक पाच दिवस आपले इथे एवढे गेले, पण आपल्याला कळालं का हे पाच दिवस कसे गेले?
पाच दिवस झालं मी घरनं निघून पंढरपूरला आलो वारी.
बर
मला अजून घराचं देण झालं नाही, संसाराचं देण झालं नाही.
बर
एकदम मस्त वाटलं मला. एक आठ वर्ष झालं मी महिन्याची वारी करतो, तेव्हापासून मी सुखी आहे.
हा बर बर
माझा संसार चांगला चालायला लागलाय, मला एकदम बरं वाटतंय या लोकात आल्यामुळं.
अरे वा, बर, हा हा, म्हणजे मग मला तुम्हाला सांगा, आठ वर्ष आठ वर्ष झाले तुम्ही ह्या लोकात आल्यामुळे तुम्हाला वारी बी करायला मिळाली आणि सुख वाटतंय म्हणताय.
त्या लोक
ह्याच्या अगोदर तुम्ही काय कुठं वाहत म्हणजे थोडं रॉंग मार्गाला गेलतात का?
सगळं पूर्ण केलं होतं इस्टेट.
बर, काय झालं, कशामुळं?
हा, हे धाबेवाल्याच्या नादाला लागून.
अरे बापरे. म्हणजे मित्रांनो बघा की हे आमचे जे चुलते आहेत बरं का, तर यांची इस्टेट अख्खी गेली कशामुळं? धाब्यामुळं आणि बाटलीमुळं. तर मित्रांनो,
संगत गुण, संगत गुण ती सोबत गुण.
मग माणसानं संगत कुणाची करावी,
संगत चांगल्याची करावं कधी बी,
वारकरी वारकरी.
कुणाची करावी?
वार करायची.
बघा, म्हणजे तुम म्हणजे तुम्ही संतांच्या संगतीत आल्यापासून तुमचं सर्व सुटले.
वारकरी संताची संगती लागाव. आल्यापासून सर्व सुटले, सगळं बराई व्यवस्थित आहे एकदम.
हा,
हा, एक वर्ष झालं सगळं बंद आहे.
वर्ष झालं का आठ वर्ष झाले?
आठ वर्ष झालं मी देवधर्म करतो, इकडं पंढरपूरला येतो वारीला.
हा हा, बर बर बर. तर मित्रांनो आमच्या
मला संसार म्हणजे हे एकदम सोन्यासारखा झाला माझा आता सगळं, लेकरं बाळ नातू.
बर बर बर
माझी मी दारू पित होतो तेव्हा माझा अवघड होतं परिस्थिती.
म्हणजे आमच्या आप्पा एवढे दारू पित होते ना, यांनी इस्टेट सगळे वाटोळे केले. त्या संसार संसाराला देखील त्यांनी कधी बघितलं नाही, आपली मुलं बघितली नाही, ते बाळं बघितलं नाही ते.
हा नाही
पण ह्या म्हणजे संतांच्या संगतीनं म्हणजे वारकरी संप्रदायिक त्यांना भजन येत असेल नसेल मित्रांनो, पण त्यांची संगत वाण नाही पण गुण लागला, ढवळ्यापिशी पोळ्या बांधला म्हणतात ना, तर संतांच्या संगतीत माणूस शिकवा अथवा न शिकवा अभंग, पण त्याला गुण चांगले लागतात, आहे ना?
लागले लागले चांगले गुण लागले. हा, आता सुखी झालो मी, सुखी झालो.
तर आमच्या आपण खरंच खूप छान वाटलं. हा,
हा, सुखी झालो संतांच्या संगतीला लागून.
चुकी झालं ना?
आयुष्यात मध्ये ती लोक संतांच्या संगतीला लागावं,
बर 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 संतांच्या संगतीला लागून आयुष्याचं कल्याण झालं.
संतांच्या संगतीला लागा, आयुष्याचं कल्याण.
तर मित्रांनो हे आमचे वारकरी संप्रदाय आमच्या गावातले हे भाविक आहेत. तर आम्ही पाच ते सहा दिवस झाला आम्ही ह्या पंढरपूरला आलो होतो. तर पंढरपूरला वारकऱ्यांच्या संगतीत राहून त्यांना काय अनुभवता आलं किंवा त्यांना त्यांच्या आयुष्यात काय बदल झाला हे तुम्ही ऐकलंच असेल मित्रांनो. तर मित्रांनो आयुष्यात वा माघ वारी असेल किंवा आषाढी वारी असेल, एकदा का होईना पण वारी प्रत्येकाने केली पाहिजे. ते तुम्हाला काय येत असेल नसेल तो विषय वेगळा आहे मित्रांनो, परंतु त्याच्या संगतीत तर राहणं खूप वेगळं एक निर्माण होतोय, आयुष्याचं कल्याण होऊ शकतं.
एक वारी करा, एक वारी करा सगळीजण वर्षात एक तरी वारी पंढरपूरला या, जन्म आहे तोपर्यंत.
बरोबर ना? तर आम्ही पण मित्रांनो, माझी पण ही तिसरी वारी आहे, तर मी पण येतोच. तर सर्वांना बघितलं इथं सर्व एक रूप एक रंग झालेला आहे मित्रांनो. इथं कोणी लहान नाही, थोर नाही, श्रीमंत नाही. ह्या माणसाकडे करोडपतीची इस्टेट आहे, ह्या माणसाकडे ह्या माणसाकडे काहीच नाही, परंतु इथं ह्याने यांच्या पाया पडते, ह्याने त्यांच्या पाया पडते. हे मोठेपणा आहे इथं. इथं
गरीब मोठं नाही वारीमध्ये, गरीब मोठं नाही, सगळं भेदभाव एका आईच्या लेकरासारखी सगळी राहते ती इथं.
भेदभाव नाही. वा वा, म्हणजे ते काय म्हणतात ना, विठू माझा लेकूरवाळा संख्या गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकूरवाळा संख्या गोपाळांचा मेळा म्हणल्यासारखं हे आमचं सगळं गोपाळ मेळा इथं जमलेला आहे.
हा, भेदभाव नाही अजिबात.
स्त्री पुरुष कोण वृद्ध असेल बाल असेल, सर्व एकदम सुखात आणि एकरूप झालेले आहेत, समाधान आहे.
समाधान जीवाला.
तर मित्रांनो आता आमचं खरंच हे शेवटचा व्हिडिओ असणार आहे माझा हा. आम्ही आता निघालो गावाकडे, काही लोक आमची पायी येणार आहे ती काय थोडीफार आम्ही थोडं निघायला लागलो आम्ही पण मोरं. तर मित्रांनो ह्या वारीतले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. भेटूया पुढल्या वारीला, तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.